गावावरून आल्यानंतर आमची ही मंडळी अशी झोपलेली असतात, अशी. हे बघा, झोप झोप, मी फक्त दाखवते तू कसं झोपतोस ते. तर हे त्याचं असं एक भाग आहे हा की ज्यामध्ये त्याला खूप जास्त सुखाची झोप लागते. तर आता मी व्हिडिओ केला, त्याला लक्षात आलं व्हिडिओ करते म्हणून तो उठलाय, नाहीतर हा इथे झोपून असतो. एवढ्या एरियामध्ये पाय सगळे त्या चारही पाय कधी कधी ते बेडच्या खाली असतात टाकलेले, आणि हा असा झोपलेला असणार कधी कधी, किंवा ते तिकडे पाय तरी असणार आहेत. आणि आता साहेब फारसे व्हिडिओच्या मूडमध्ये नाही आहेत, त्याच्यामुळे ते आता झोपलेत, परत उठले आणि झोपले असं आहे त्याचं. तर बघा आता हा असा झोपून आहे. तुम्हाला आता मी स्वीटी दाखवते. मॅडम आमच्या आता बाहेर आहेत. आत्ता हलकासा पाऊस आला, नाही तर पाऊस नव्हता. अरे तू झोपली नाही आहेस? आता मॅडमांचं आमच्या मोठं काम सुरू आहे आता, आम-, कारण आमच्या मॅडमच्या पायांना कुठे माती वगैरे लागली असेल तर. आधी मगाशी पण मी बघितलं तर ही पुसतच होती, या आता पण पुसतच आहे. तर आता इकडे आल्यावरती दोघंही मस्त शांत आहेत आणि त्यांचं असं असतं की इकडे आल्यावरती पूर्ण आराम करायचा है ना. बघा इकडचं चाटून झालंय सगळं आणि आता इथलं राहिले, पाय राहिले आहेत स्वच्छ करायचे वाटतं अजून. तर ही दोघंही जण गावावरून ज्यावेळी येतात त्यावेळी आराम, पूर्ण एक दिवस पूर्ण आराम करतात, रिलॅक्स अगदी. आणि काल स्वीटीने, अ, खाल्लं नव्हतं दिवसभर काही, काय आम्ही गेलो होतो म्हणून उपवास धरलेला का काय माहिती. मग घरी गेलो, त्याच्यानंतर ज्यावेळी आम्ही दोघं जण तिच्या समोर ज्यावेळी बसलो ना त्यावेळी तिने खाल्लं आणि मग ती ओके झाली. म्हणजे तिचं असं असेल की ही सकाळपासून कुठे गेली वगैरे हे पण असेल तिच्या डोक्यात. तर, अ, दिवसभर ती माळ्यावरच होती बसून, संध्याकाळी मग आली होती, पण काय खायला मागेना वगैरे. आम्ही गेल्यावरती मग जरा शांत झाली, त्याच्यानंतर खाल्लं. आता मॅडम अगदी रिलॅक्समध्ये आहेत है ना. एवढी स्वच्छता ठेवेल नाही. आणि स्वीटीला आम्ही आंघोळ नाही घालत, म्हणजे लहानपणी तिला घालायचो, पण आता ती अजिबातच ऐकणारी नाही आहे. पण ती स्वतः ना खूप जास्त स्वच्छ राहते. म्हणजे तिला तिचं असं असतं ना की स्वच्छ पाणी पण स्वच्छ पाहिजे, खायला जे काही बाऊल वगैरे असेल तो स्वच्छ पाहिजे तिला. ती कुठचंही पाणी पिणार नाही, तिला सगळं स्वच्छ लागतं. आणि ती स्वतःच इतकी स्वच्छ राहते बघा, इतकी ती म्हणजे खूपच आहे. म्हणजे, अ, तिच्यासारखी आम्हाला शोधून मांजर सापडणार नाही असं आम्ही प्रत्येक वेळी म्हणत असतो, कारण की ती वेगळीच आहे, स्वभाव वेगळा आहे, तिचं राहणं वेगळं आहे आणि सगळं. आता बघा ऐकते सगळं. तर चला ह्यांना दोघांना झोपू दे, नंतर मग व्हिडिओ बनवते बाकीचा.